ओके, इकडं कांदा भाजून घेतलाय. आधी बोंबील भाजून घेतलं आणि धुवून घेतलं. तो का काय खातोय रे बाळा?
बाळा दाखव रे काय खातोय.
इकडे ये बरं बाळा.
बाळ नाही आमचं, हे दोन दिवस झाले व्हिडिओतच येत नाही आमचं बाळ. किटकॅट किती किटकॅट आणले तुला बाळा?
किटकॅट पाच.
पाच आणलेली, त्याच्यातली चार ही
तीन राहिले ना,
दोन लाईल्या.
हा, आता ही बोंबील भाजून घेतलेलं आणि बाजरीच्या
त्याला सगळं संपत आणलंय. अर्धी रेसिपीच तुम्हाला दाखवायला लागते आम्हाला, कारण ना हे केलंय बाजरीच्या पिठात धुवून घेतल्यात.
बाजरीच्या पिठाने हम्म
आता ही कांदा भाजून ठेवलाय, आता लसूण खोबरं टाकलंय, मसाला मिक्स. आता हे बोंबील तेलात परतायचे.
हम्म
वशाळ वास जातो ना बा बाजरीच्या पिठात टाकल्यावर.
हा, आता तुम्ही लय सपोर्ट केलाय आम्हाला.
मग आता हे भाजून घ्यायचं.
डायरेक्ट आमचे बरं सबस्क्राईब झालेत आहे का नाही?
पाचशेच्या पुढे गेलं. किती दिवस झाला आम्हाला पाचशे व्हायची अपेक्षा होती, पण आज पाचशेच्या पुढे गेलं तुमच्या आशीर्वादाने. मग गरम होतंय लय मैत्रिणींनो, घाम येतोय.
मग काय,
तर म्हणताला आजी दिसाना, आजी गेली या मैतीला.
असंच तुम्ही
आमच्या इथं शेजाऱ्या शेजारचे आजी आजोबा आहेत, त्यांचे जावई वारले, गेल्या तिकडं मैतीला.
हो का, असं मस्तपैकी आपलं झालंय इकडं.
हे काय बोंबील भाजायला टाकले. आजी आत्ताच गेली साडेसातला, आता यायला किती वाजता काय माहित.
आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, कारण कालच्या व्हिडिओला व्ह्यूज आला आणि लाईकच नाही आली.
आणि व्ह्यूज चांगले आल्या कालच्याला, परडी सारून गेलेला.
तुम्हाला आमचं सकाळपासून बघायला रुटीन आवडतं का संध्याकाळचं ती नक्की सांगा.
हम्म संध्याकाळचं रोजच असतं, सकाळचं काढायचं काय नाही.
सकाळपासून
सकाळी जरा घरचं काम ठेवलं, दिदीनं कपडे धुतले, आजीनं स्वयंपाक गायांचं केलं, मी रानात गेलती खतीस काढायला, त्यामुळं सकाळी पण काढला असता व्हिडिओ, पण घरी यायला साडे अकरा पावणे बारा लय ऊन झालं तर उसात म्हणल्यावरती अजूनच येड्यावानी.
म्हणून नाही काढता आला, पण उद्या आम्ही शेअर करू शक्य झालं तर.
अजून राहिले अजून थोडं पण खतीस काढायचं आमचं. किती मला वाटते अर्ध्याच्या थोडी तेल राहिली, कारण शिवचे पप्पा पण नव्हते आज घरी.
असाच होय.
आजीला घरचं, दिदीला दादा सांभाळायचा, आणि एकटीनं दादाला घेऊन तरी तेवढं इकडलं. मग आता राहिलं का असं भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत, आणि शिजल्यावर हा कांदा टाकायचा.
आणि तू आमच्या आमच्या चॅनलला तुमचा असाच सपोर्ट राहून द्या.
हा, तुमच्यामुळं तर आम्ही म्हणजे वाढलं ना, व्ह्यूज आले, लाईक आले, सबस्क्राईब वाढले, तर आम्हाला पण उल्हास होतो ना बनवायला. तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय काय आहे तेव्हा.
हा, काहीच नाही मग काय.
आता आता एवढं पाणी टाकलंय, बोंबील निबार असतात ना, कडक असतात.
आता माझं तर माझं तर हे होतं उन्हाळ्याच्या सुट्टीत पाचशेच्या पुढे जायला पाहिजे, पण असं वाटतं हजाराच्या पण पुढे जायला पाहिजे आता.
व्ह्यूज यायला पाहिजेत ना, सबस्क्राईब झाले तास पण वाढायला पाहिजेत ना मॉनिटायझेशन व्हायला. लय गरम होतंय मैत्रिणींनो घरात, आणि त्यात काय केलंय उसात टाकल्यामुळं अंगाला खासतंय, कापलंय त्यामुळं.
हा, ठसका आला.
हा आता बोंबील भाजी टाकली शिजायला.
शिवराज काय शक्यतो संध्याकाळचं जेवतच नाही.
आजी गेली. शिव काय संध्याकाळचा जेवतच नाही, त्याला वरचंच खायला. पप्पा कामाला गेलं ना आलं ना लगेच त्याला खायला असतं, त्यामुळं तो जेवतच नाही.
तुम्ही कमेंट पण करत जा आम्हाला आता.
तुम्ही कुठून कुठून बघताय आम्हाला सांगा,
हम्म
आम्हाला तरी कळू द्या आमचं व्हिडिओ कुठपर्यंत पोचल्यात. नक्की एक कमेंट करा
हम्म तुम्ही लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. काय नाही पण स्माईलचं चिन्ह तरी.
आमच्यासाठी, आमच्यासाठी एक कमेंट टाका आणि कुठून व्हिडिओ बघताय ते आम्हाला नक्की सांगा, म्हणजे आमच्या पण मनाला समाधान वाटेल आमचे व्हिडिओ इथपर्यंत पोचतात.
हा नाही शक्य झालं तर नमस्कार तरी पाठवा, गावाचं नाव पाठवा.
हा ना, हा ना, आम्हाला तेवढंच बरं वाटेल. आता हे सगळं आटून द्यायचं आणि सुकी भाजी बनवायची याची डायरेक्ट.
हा मग वरतून कांदा टाकायचा.
हा नुसता कांदा भाजून घेतलाय त्याला, तसं काही नाही, कांदा टाकायचा आहे.
बा तर तुम्हाला ना गपचूप मी शिवच्या किटकॅट दाखवते आणि देवपूजा पण दाखवते.
आजची देवपूजा नाही दाखवली, काल दाखवली.
का मैत्रिणींनो, आजची आपली देवपूजा मी केली आहे. देवपूजा वाशी तुम्हाला शिवच्या किटकॅट दाखवत्या, शिवच्या किटकॅट दाखवते गपचूप. हो का, दोनच ठेवल्या, दोनच ठेवल्यात. हो का, हो का, त्याला एक दोन येतात म्हणजे तो म्हणला माझ्याकडे दोनच राहिल्यात. हो का, हो का, हो का, लय येड्यागत शिव करतोय आज. आता शिव गेला बाहेर, त्याला पटलं नाही त्या किटकॅट दाखवलं म्हणून.
लय गरम होते. त्याला पप्पा असल्यावर कोणच नाही लागत, त्याला फक्त पप्पा लागतात.
तर आपल्या भाजीला
तर दोन चार दिवस जरा आम्हाला रानातले काम आहे, ऊसाची लागण करायची एवढ्या दोन चार दिवसात, मग काही टेन्शन नाही. मग उन्हाळ काम करणार आहे थोडंसं.
आता परत पापड पण करायला लागतं, पापड संपलं.
हम्म, पापड जरा दिलं पाहुण्या रावळ्यांना, त्यामुळे संपलं आता.
आता शक्यतो ना मला ना का काय माहित पुढच्या कॅमेऱ्यानेच व्हिडिओ काढूशी वाटतात लय.
आणि हे करायचंय अजून साबुदाण्याच्या पापड्या, थोड्या रव्याच्या पापड्या आणि बाकीचं काय जमलं तर करून नक्की दाखवून.
हा
तांदळाचं वेप वे हे करायच्या.
थोड्याशा कुरड्या पण करू.
कुरडया का करायच्यात मैत्रिणींनो, चिक्की आलता ना आम्ही त्या दिवशी चिक्की आलता, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या दिवशी होती महाशिवरात्री, त्यामुळे चिकच खायला भेटला नाही.
महाशिवरात्र
आणि दुसऱ्यांच्यात जायला आम्हाला कामानं वेळ पण नसतो, त्यामुळं कोणाचा चिकच ह्या वर्षी खायला भेटला नाही. मग गेल्या वर्षीचं गहू ठेवल्या तर तीन चार किलो म्हणलं तेवढंच टाकायचं. पहिले केलं की दीड पायलीच्या, आता थोडंच आहे जुनं गहू, म्हणलं तेवढंच टाकावं आणि तेवढ्याच करा.
आमचं ना शॉर्ट व्हिडिओ पण असते तो बघा बरं का.
हा शॉर्ट व्हिडिओ पण बघा तुम्ही, आवडलं तर चॅनेलला एक लाईक पण नक्की करत जा.
हम्म आपल्या भाजीला आली उकळी.
आता काय उन्हाळा तर आला बघता बघता संपत.
आणि शॉर्ट व्हिडिओ आम्ही आज सोडलाय ना, त्याखाली ह्या व्हिडिओची शक्यतो लिंक देऊ आम्ही, का नको
दिलं तरी चालन, काही नाही.
देऊ ना, म्हणजे बघतील तरी.
हा ना, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसं वाटल्यात नक्की सांगा. कसं बघाय आवडतील ती पण सांगा. आम्ही गावाकडचे साधे माणसं आहेत, गावाकडचं साधंच व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
काल लय व्हिडिओ मध्ये मज्जा आलेली.
शहरातल्यांसारखे येणार नाही. आजी असल्यावर आमचं व्हिडिओ चांगले सांगतात, पण आजी नसल्यामुळं आज आम्ही एकटेच आहे.
दादा बसला बाहेर.
शिवचा पप्पा पण नाही व्हिडिओ येत, येत्याला हळूहळू, आता तर सध्या नाहीत येत. आणि पप्पा असल्यावर शिव पण नाही येत, त्याला पप्पाच्या मागं मागं झेंडावं लागतं सारखं.
आता त्याच्यात काय काय टाकले एकदा सांग बरं, म्हणजे कुणाला अशी करायची असेल तर.
बोंबील चिरून घेतले, धुतले, ते भाजले आणि भाजल्यावर बाजरीच्या पिठात दोन तीन पाण्याने चांगलं धुतले आणि मग कांदा चिरलेला भाजून बाजूला घेतला तेल टाकून इकडं, आणि मसाला मीठ टाकून मग लसूण खोबरं टाकलं, कोथिंबीर, त्यात बोंबील भाजून घेतलं लाल होईपर्यंत आणि परत मसाला मीठ टाकला, पाणी ओतलं आणि आता शिजलं ना मग कांदा टाकायचा.
हम्म. आणि बाजरीचं पीठ आणि धुवून घेतलं. ओके इकडं. आणि हे आपलं बोंबील शिजला ना, हम्म.
म्हणजे काय होतं ते कांदा करकर पण जास्त करत नाही आणि कांदा ना असा एवढं बोंबील शिजायला वेळ लागतो ना, निब्बर असतं, त्यामुळं ते बोंबील शिजस्तोपर्यंत कांद्याचा पर्यंत त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा कांदा काढून घ्यायचा आणि मारून टाकायचा.
<laughs> कांद्याचा रेंदा
मग तशी बोंबलाची चटणी छान लागते.
भारी लागतं तसं. आणि ना लय दिवस झाला आता तुम्हाला बाहेरचं व्हिडिओ नाहीत बघायला भेटलं, लय म्हणजे लय.
आता आलं मनात आले गेलो तर नक्की तुम्हाला पा व्हिडिओ दाखवू.
पण कुठं जाणार आहे ते नाव नाही सांगणार.
हा मग आम्ही गेलो ना मग तुम्हाला किती जाणार म्हणजे काय असं आम्ही चार आठ दिवस नाही, दुपारचं आपलं लय तर बारा वाजता जाऊ, पाच चार वाजेपर्यंत गायांचं काम करायला घरी येऊ, एवढ्याच इथं जाऊ देवाला जरा, मग तुम्हाला दाखवू आम्ही तिथलं.
हा.
मग तुम्ही नक्की आमचे व्हिडिओ बघा.
आणि आमच्या इथं पण एक हाय आहे, गुरुवारचं जातात त्याला, शक्यतो उद्या गेलं तर दाखवू.
हां पप्पा घरी असलं तर, नसलं तर कशाचं तर जरा वेळेस रणदिवे महाराज म्हणून माळवाडीला आहे, तिथे गेलो तर तुम्हाला दाखवलं दाखवतो.
आमच्या इथं जवळ आहे, जवळच आहे म्हणजे आता सांगितलं का? <laughs>
असं ते काय होतं, ते आपलीच आहे, तर आपलीच माणसं आपल्याला बघणार आहेत, बाहेरची येणारे थोडीच ना बघणार, बघणारे फॅमिली आपलीच झाली.
बर आता सांगितलंय तर नक्की बघा.
आपण त्यांचंच आहे, ती आपलीच आहे, ती आपल्याला बघतात म्हणजे त्यांना पण आपलं काहीतरी वाटत असेल म्हणूनच बघतात ना.
आता तुम्ही म्हणसाल इकडं लय पसारा.
कसं तुम्ही आम्हाला जास्त सपोर्ट करता ना, मग तुम्ही आमचंच आहे का नाही, लोक करतात का, ज्याला नाही आवडत ते नाहीत बघणारे, तुम्ही काही लोकांचं आहेत का? आणि मानलेलं नातं रक्ताच्या नात्यापेक्षा कधी पण श्रेष्ठच असतं. रक्ताचं नातं हे नातंच असतं, पण मानलेलं त्याच्यापेक्षा भारी असतं. शिव काय आमचा दोन तीन दिवस झाले व्हिडिओ येतच नाही, शिवला तिकडं उड्या मारायचा धंदा लागलाय, दिवसभर त्रास देतो.
काय इकडं झालं
आणि एक आज पण गंमत सांगते तुम्हाला शिवची. शिवला कटिंग करायला नेलं ना की शिव काय करतो, ही मग पाठीमागची केस कापतो, पुढची पुढची पार इथपर्यंत आणतो.
आणि ते बॉक्स कट करतो
वाढलं तरी कापतच नाही. दुपारी त्याला फसावला, जरा घुलावला, कात्री घेतली आणि त्याचा चाला इथनंच टकल केला, इथनंच केस कापली, त्याला कळून पण नाही दिलं.
म्हणजे कापल
मग उठला, बघितलं, मग लय मोठ्यानं रडायला लागला, माझं तोंड असलं का दिसतंय, माझं तोंड असलं का दिसतंय. रडला घडी भरून बसला गप. मग ती काय करतो, इथवर येऊन देतो पुढचे केस तरी कापत नाही, कापूनच देत नाही.
तू. आम्ही ना व्हिडिओला एडिट पण नाही एवढं करत, फक्त स्टार्टिंगला सबस्क्राईब करायला येतो आणि दुसरा काय थोडासा फिल्टर लावतो.
आम्हाला नाही एवढं मैत्रीण त्यातलं काय कळत, आम्ही आहे नवीन, पण हाऊस होती, आपलं व्हिडिओ असा होतं म्हणून काढायची हाऊस होती म्हणून काढले. मग आपली बोंबील भाजी होत आली. आता आजीनं ब भाकरी केल्या त्या, एका गायची धार काढलेली, एका गायची राहिलेली. मग आमच्या इथनं पिकअप केलता ना, ते निघाला. मग आजीला म्हणलं जावा तुम्ही, आम्ही करतो. मग दिदीनं मी धार काढली, मग झालं.
मला पण इथे दात
येते पण एवढं नाही ना, अजून लहान आहे, तिचा हात नाही दम काढत, बोट दुखतात, बोट दुखत्यात.
मी लहानपणी काढायची.
लहान होते तेव्हा जमत होती उलटी वेळा, पण आता नाही काढत.
आता तुम्हाला दोन दिवस झालं थोडासा तरी मोठा आवाज ऐकाय भेटत असेल.
दीदी जरा एडिट करायला शिकली आवाजाचा, त्यामुळं
आता तू शिकायचं सगळं, मी नाही बाबा. मी नववीला जाईल, मग मला अभ्यास परत. शिक हळूहळू.
काही कंटिन्यू आपण थोडीच काय व्हिडिओ दिवसाचा, आम्ही जास्त मैत्रिणी सोडत नाही. शॉर्ट कधी कधी दोन सोडतो, पण फुल तर एकच असतो रोजचा, एकच.
तुम्हाला दोन बघाय आवडतात का सांगा, नक्की सांगा.
दोन बघाय आवडतात का ते पण सांगा, पण आम्ही एकच सोडतो, कारण आता दीदी शाळा भरल आणि कसलं गरम होते, दीदी शाळा पण भरल.
पण बारकं बारकं बघाय भेटतं थांब मी खिडकी उघडते. उघडू का?
हा उघड ना,
मग आता खिडकी उघडते. हो का इकडे खिडकी.
मला माहितच नाही खिडकी बंद आहे.
आजी ना काय तूच केलेलं हो का, अंधार आहे सगळा.
काय म्हणत होते मी, माझ्या आठवणीतूनच गेला आता.
तिथं काहीतरी म्हणत होते.
हा आम्हाला काय एवढं जमत नाही व्हिडिओ,
हा दोन टायमाच म्हणत होतो आपण व्हिडिओच.
हा दोन टायमाचं व्हिडिओ सोडायला आम्हाला वेळ पण नसतो. आता काय होईल, दिदीची भरेल शाळा आणि गायांना रानात खायला जायला मला जावं लागतं, नाही जमत आम्हाला.
आणि आम्ही मस्त म्हणत होतो उन्हाची सुट्टी लागल्यावर दोन व्हिडिओ सोडू, दोन व्हिडिओ सोडू.
सकाळचंच काम, काय गायांमुळं बारा एक नेट पण नाही पुरत.
आणि नेट पण नाही पुरत आम्हाला लय. हे बळ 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 व्हिडिओ जातो आमचा.
दोन सोडलं मग शिवच्या पप्पांच्या फोनचे जरा नेट घेतो, वायफाय कनेक्ट करतो, मोबाईल व्हिडिओ सोडतो.
मोठे मोठे युट्यूबर कसं करत असतात.
त्यांच्याकडं हे असतं ना, काय त्याला म्हणतात, वायफाय. त्यांच्यात असे केबलसारखा वायफाय असतो, किती पण नेट आम्हाला ते नेट तेवढीच पुरवावे लागते.
हम्म
मग आम्ही काय करतो, व्हिडिओ सोडल्यावर दुसऱ्यांचा व्हिडिओ आम्हाला पण, आम्ही पण दुसऱ्यांचा व्हिडिओ बघतो ना, मग व्हिडिओ सोडल्यावर बघतो. का तर मग बघूशी वाटतं की या सवय लागलेली असते त्यांच्या पण.
मग रात्री जागतो. आज जरा लवकर काम आवरलेलं आमचं.
हम्म.
म्हणजे आता व्हिडिओ झाला करेक्ट बारा मिनिटाचा.
व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही कुठून बघता हे नक्की कमेंट करून सांगा आणि एक लाईक जरूर करा. नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.